नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे धमाकेदार अशी फुलपाखराची बाही डिझाईन, जी नवीन आणि सुंदर अशी डिझाईन आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, बाहीची घडी आपण कटिंग करून घेतली. दहा इंचाची बाहीची लांबी आहे आणि साडेसात इंचाची बाहीची घडी अशी आपण कटिंग करून घेतलेली बाहीची. सिंपल असा आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याच्यावरती हे अस्तर ठेवायचं आहे, उलटा ठेवायचा आहे ब्लाऊज पीस आणि त्याच्यावर ठेवला आपण अस्तर. आणि जसं आपण अस्तर जॉईन करतो ब्लाऊजला त्याप्रमाणे हे सगळीकडनं असं शिवून घ्यायचंय पहिले. बघा अगदी व्यवस्थित आणि ठेवून व्यवस्थित फिनिशिंग मध्ये ते शिवून घ्यायचंय. कुठेही फुगा वगैरे पडायला नको याची काळजी घ्यायची आहे. अगदी हाताने असं व्यवस्थित करून आणि शिलाई मारून झाल्या आपल्या. उरलेला कपडा घ्यायचा आहे कट करून. बघा ह्याप्रमाणे सगळा कपडा साईडने जो उरलेला आहे एक्स्ट्राचा तो सगळा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी आपली सुंदर बाही अशी तयार झाली बघा याप्रमाणे. आता आपण बाहीची अशी घडी करून घ्यायची आणि टेपने आपण हे दोन इंच मोजून घ्यायचे. बघा दोन इंच खालून आणि वरती असं मोजून घ्यायचं आपल्याला दोन इंच, आणि तिथे फक्त असा एक सिंपल असा आपल्याला द्यायचा आहे आकार. बघा याप्रमाणे आपण आकार दिला, तो आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा आकार कट केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. हे बघा याप्रमाणे तिथे आपण शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे काय होईल, कपडा गोळा होणार नाही आणि फुगाई पडणार नाही, त्याच्यामुळे आपण ती शिलाई मारून घेतली. पुन्हा एकदा ब्लाऊजला घडी केली. आपण हा कॅनव्हासचा तुकडा घेतलेला आहे बघा, हा असा ठेवायचा आपल्याला, असा सिंगल ठेवून आणि त्याच्यावरती आपण जो आकार दिलाय तो आकार फक्त आखून घ्यायचा आहे सेंटर पासून बघा. आणि तो आकार आपल्याला घ्यायचा आहे असा कट करून. जो आकार आपण खडून हे केला ना तो आकार आपल्याला कट करायचा आहे. आणि याला आता आपल्याला बटरफ्लायचा आकार द्यायचा आहे बघा. आता साधारण तीन इंच आपण हे अंतर मोजून घेतलंय, तेवढ्या इंचामध्ये आपल्याला ते बटरफ्लाय करायचंय. बघा कसं करायचं, असा छान असा पाकळीसारखा एक आकार द्यायचा आहे. इथे थोडासा असा गोल आकार आपण दिलाय आणि इथे पुन्हा पानासारखा असा आपण आकार दिलेला आहे बघा. खडू येलो कलरचा असल्यामुळे ना मैत्रिणींना त्याच्यावर दिसून येत नाही, पण बघा आता आपण कट केल्यावरती आपला हा आकार अगदी व्यवस्थित असा दिसून आलाय. जे तिथे आकार असं जिथे परफेक्ट आलेलं नाही तिथे आपण ते व्यवस्थित करून घेतलं. हा येलो कपडा आपण घेतलेला आहे कॉन्ट्रास्ट, त्याच्यावर हे कॅनव्हास ठेवून आणि आपल्याला हे सगळीकडनं असं शिवून घ्यायचंय बघा. जसं आपण कट केलंय तसंच ते शिवून घ्यायचंय अगदी व्यवस्थित.
सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. सध्या जास्त ट्रेंडमध्ये असलेली ही डिझाईन आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा सगळीकडनं असे आपल्याला शिलाई मारून घ्यायच्या आहे. आता आपल्या शिलाई मारून झाल्या आणि जो आपला कपडा जो आहे जास्तचा तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून, एकदम कॅनव्हासला चिटकून तो कपडा आपल्याला कट करायचा आहे. हे बघा याप्रमाणे आपल्याला पूर्ण कपडा कट करायचा आहे कॅनव्हासला लावून. कॅनव्हास कट नाही होऊ द्यायचा आहे, जसा आकार आपण कट केला आहे त्याच पद्धतीमध्ये आपण तो कपडा कट करायचा आहे. बघा हे बघा आपलं आता कट करून झालंय. ह्याप्रमाणे आपण तो पॅच ठेवून घ्यायचा. आपण तो पॅच बनवला बटरफ्लायचा, व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला आपण टाचणी लावून घेणार आहे. एखादी टाचणी लावून घ्यायची म्हणजे काय होईल, तो पॅच हलणार नाही आणि व्यवस्थित शिवता येईल. बघा खालच्या साईडने आपण त्याला शिलाई मारून घेऊ पहिले, म्हणजे तो पॅक होईल आणि लगेच आपण साईडने पूर्ण सगळीकडनं तो ब्लाऊजला शिवून घेणार आहे. बघा याप्रमाणे सगळीकडनं त्याला टिपा मारून घ्यायच्या आहे अगदी व्यवस्थित. बघा आपली शिलाई मारून झाली, पिन काढून घ्यायची आहे. आता आपण पायपिंगला एक पट्टी घेतली मैत्रिणींनो, सरळ पट्टी काढली किंवा क्रॉस काढली खालची साईड आहे तरी चालेल. आता आपण ही सरळच काढलेली, डबल फोल्ड केली आणि तिथे एक शिलाई मारून घ्यायची आपल्याला. बघा अशी व्यवस्थित शिलाई मारून आणि इथे थोडंसं त्या कोपऱ्यामध्ये अशी सुई खाली ठेवून आणि मग ती पट्टी फिरवायची, म्हणजे तिथे थोडीशी प्लेट पडेल आणि ती पायपिंग करायला आपल्याला सोपी जाईल, कारण ही पट्टी आपण क्रॉस नाही काढलेली म्हणून. बघा अगदी असे डबल पट्टी पकडून आणि ती आपल्याला शिवून घ्यायची अगदी व्यवस्थित. हे बघा आपली पट्टी लावून झाली, मध्ये थोडंसं कात्रीने नॉचेस द्यायचं आहे आणि ती पट्टी पुन्हा एकदा अशी करून फोल्ड करून आणि पायपिंग करायची. जेवढी तुम्हाला ब्रॉड हवी तेवढी पायपिंग तुम्ही करून घ्यायची आहे.
अगदी व्यवस्थित आणि स्टेप बाय स्टेप असं सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असे रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघा किती सुंदर अशी आपण आज डिझाईन बनवलेली बटरफ्लायची. बघा आपली पायपिंग करून तयार झाली. आता काय करायचं, आपण एक सेंटरला आहे ना एक रेष मारून घ्यायची अशी. ती रेष मारल्यानंतर इकडे आपल्याला अशा तीन रेषा मारायच्या, एक थोडी मोठी मारायची आणि त्याच्यापेक्षा दोन छोट्या मारायच्या. खाली पण आपण त्याच पद्धतीने एक मोठी आणि दोन छोट्या अशा आपल्याला रेष मारायची आहे. अशा आपल्याला चार ठिकाणी त्या रेष मारून घ्यायच्या आहे आणि आपल्याला जो दोरा आपण मशीनला लावलाय त्याच दोऱ्याच्या सहाय्याने त्याला थोडंसं वर्क करून घ्यायचंय. तर बघा वर्क कसं करायचं, तीन चार वेळा आपल्याला तो दोरा म्हणजे ती सुई इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे असं करून घ्यायचंय. मग तो काय होईल, दोरा आपल्याला तिथे शिलाई ती जाड होईल आणि ती स्पष्ट दिसेल. बघा ह्याप्रमाणे दिसते ना आता स्पष्ट, तसंच दिसेल. आपली एक शिलाई आता ही कंप्लीट झाली. जे आता आपण एक छोटी मोठी अशा रेषा मारल्या आहे त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारायची, तर त्या सुद्धा आपण जितकी रेष मारली ना तितकीच आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची. बघा आता ह्या आपण दोन्ही साईडच्या संगतीच मारतोय. बघा एक रेष आपली कंप्लीट झालेली आहे, दुसरी रेष पण आता आपण मारून घेणार आहे. चार पाच वेळा मशीन ही शिलाई आहे ना इकडनं तिकडनं अशी फिरवून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, आपण जी मूळ शिलाई मारतोय ती जाड होईल आणि जाड झाल्यानंतर ती दिसून येईल, त्याची एक प्रकारची डिझाईन तयार होते मैत्रिणींनो. मग ती खूप आकर्षक दिसते. बघा ह्याप्रमाणे आपली ती डिझाईन तयार होणार आहे, अगदी सुंदर अशी. बघा अशीच आपण बाकीच्या रेषा पण सगळ्या करून घेणार आहे. सगळ्या रेषा आपण त्या पद्धतीने शिलाई मारून आणि पूर्ण करायची आपल्याला.
बघा आपल्या रेषा तयार झाल्या आणि त्याच्यावरती आपल्याला हे गोल्डन मनी लावून घ्यायचे. एकदम वरती टोकावरती आपण ते गोल्डन मनी लावून घेणार आहे. पूर्ण आपण ज्या तीन तीन रेष मारलेल्या आहे बघू शकता तुम्ही, त्याच्यावरती आपल्याला हे गोल्डन मनी लावायचे. आता आपला कलर येलो कलरचा पॅच असल्यामुळे तुम्हाला ते मनी दिसून येत नाही, पण ते अगदी सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली मैत्रिणींनो. मनी आपण लावून घ्यायचे, त्याच्याने आणखी सुंदर असा लुक आपल्या ब्लाऊजला येतो. बघा मनी आपले लावून झाले, त्याच्यावरती आपल्याला एक आता गोल्डन लेस पण लावून घेतली आणि हे बटन असे लावून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला जितके पाहिजे तितके तीन किंवा दोन बटन जितके ऍडजस्ट होईल तितके तुम्ही लावून घ्यायचे. बघा मैत्रिणींनो, सुंदर अशी आपली बाही झाली तयार.
मैत्रिणींनो, कशी वाटली आपली फुलपाखराची बाही डिझाईन? अगदी सोपी आणि सुंदर अशी आपण आज बाही डिझाईन बनवली. तुम्ही नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपली आजची बाही डिझाईन कशी येते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.